सामाजिक कार्यमधले काम करत असणारे सर्व प्रमुख काही चेहरे, नेतृत्व करणारे, उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो आणि माझे पत्रकार मित्र, सर्वप्रथम मी स्वातंत्र्य दिवसाच्या आपल्या सगळ्या जणांना माझ्या वतीने, खासदार सन्मान्य राणे साहेबांच्या वतीने आणि माझ्या पक्षाच्या वतीने आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आजच्या हा दिवस प्रत्येक भारतीय नागरिकासाठी सणापेक्षा कमी नसतो आणि आपण सकाळपासून देशभक्तीची एक वेगळी भावना घेऊन ज्या दिवशी आपला देश स्वतंत्र झाला त्या दिवशी तो दिवस प्रत्येक भारतीयासाठी एक सणापेक्षा कमी नसतो, महत्त्वाचा दिवस असतो. आणि या दिवशी आपण सगळेजण जे कणकवली या तालुका कार्यालय, तहसीलदार कार्यालयाकडे आपण जमतो आणि आपण झेंडावंदन करत असताना आपल्या सगळ्या जणांना अभिमान वाटतो की आपले जे तहसीलदार म्हणून RJ Pawarji इथे येऊन राहून गेले, त्यांनी आपल्याला जो 75 फूट असलेला ध्वज आपल्याला इथे आपण उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्याच्यामुळे पूर्ण जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये आपल्या या ध्वजवर्धन योजनेच्या चर्चा होते आणि त्याचं महत्त्व सांगितलं जातं. आणि ह्या निमित्ताने आज हा जो आपण सगळेजण इथे एकत्र झालेलो आहे, आज विविध उपक्रम आणि विविध लाभार्थींना आपल्या माध्यमातून भेट दिली गेलेली आहे. वर्षानुवर्ष न सुटलेले प्रश्न, पारदर्शक आणि निर्णय घेणारा प्रशासन जेव्हा लोकप्रतिनिधींना साथीला भेटतं तर त्याचा जास्तीत जास्त फायदा हा जनतेला होतो आणि त्याचं उत्तम उदाहरण आता मिळालेले सगळे लाभ आहेत. प्रांत अधिकारी असतील, आमचे देशपांडेजी तहसीलदार असतील आणि ह्या तहसील कार्यालयामध्ये आणि प्रशासकीय अधिकारीमध्ये असलेले सगळेच अधिकारी यांचं मी आजच्या निमित्ताने निश्चित पद्धतीने कौतुक करेन. याचं कारण असं आहे की आपण सगळ्या जणांनी या कणकवली तालुक्याच्या प्रशासन म्हणून जे काय आपण कारभार करत आहात, लोकभिमुख कारभार करत आहात, राणे साहेब आमचे नेहमी म्हणतात की प्रशासन हे चालवण्यापेक्षा पळवलं पाहिजे आणि खऱ्या अर्थाने तुम्ही सगळेजण हे प्रशासन पळवत आहात आणि लोकहितासाठी पळवत आहात, यासाठी आम्हाला सगळ्यांना तुमच्याबद्दल सार्थ अभिमान आहे. आता जो काही आपण वर्षानुवर्ष न सुटलेला प्रश्न आमच्या मनोज रावराणेजी असतील, आमच्या सरपंच ताई असतील, या सगळ्या जणांनी जे पाठपुरावा करून जो लाभ यांना सगळ्यांना मिळवून दिलेला आहे, तो प्रश्न तसं अडचणीचा होता, पण शेवटी प्रशासन आणि लोकप्रतिनिधी आणि राजकीय व्यवस्था ही कारणं द्यायची नसतात, पण मार्ग काढायचा असतो. कुठलाही प्रश्न जेव्हा जनतेचा असतो तेव्हा जनता आपल्याकडे काय येते, किंबहुना जेव्हा मला असंख्य लोक बोलतात तेव्हा लोक मंत्रालयापर्यंत का जातात, कारण का त्यांच्या वेगळ्या अपेक्षा असतात. तेव्हा जे न सुटणारे प्रश्न मंत्रालयामध्ये सुटतील, न सुटणारे प्रश्न तहसील कार्यालयामध्ये सुटतील आणि म्हणून आपल्याकडून अपेक्षेने पाहतात आणि त्याच पद्धतीचा कारभार आपण सगळेजण आपण करत आहात. याबद्दल निश्चित पद्धतीने मी समाधान व्यक्त करतो. एक कालच एक अजून एक गोड बातमी आपल्यासाठी मिळाली की लाडली बहीण जी मुख्यमंत्री लाडली बहीण जी योजना होती त्याची लाभ मिळण्याची कालपासून सुरुवात झालेली आहे. काही माता भगिनींच्या अकाउंटमध्ये पहिले 3000 रुपये आलेले आहेत आणि मला एवढं समाधान वाटलं की काल मला एका देवगडच्या भगिनींनी फोन केला आणि त्या बिचारा किमान 15 ते 20 मिनिटं नुसतं माझ्यासमोर समाधान व्यक्त करत होत्या आणि त्यांना एवढं बरं वाटलं की आमच्या सरकारने, महायुतीच्या सरकारने 3000 रुपये थेट त्यांच्या बँक अकाउंटमध्ये आणून जो काय प्रत्येकाच्या घरामध्ये एक वेगळं चैतन्याचं वातावरण केलेलं आहे किंवा इथं निर्माण केलेलं आहे, यासाठी मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आमचे देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि संपूर्ण मंत्रिमंडळाचं मी आमच्या सिंधुदुर्गाच्या वतीने, आमच्या कणकवली मतदारसंघाच्या वतीने मी मनापासून आभार मानेन आणि अभिनंदन करेन की अशी योजना आपण राबवली, त्याच्यामुळे घराघरामध्ये आपल्या सरकारचं आज नाव घेत आहेत की आमचा हक्काचा भाऊ आज सरकारमध्ये बसलाय. हे जे समाधान प्रत्येक भगिनींच्या शब्दातून आम्हाला ऐकायला मिळत आहे ते निश्चित पद्धतीने कौतुकस्पद आहे. आमच्या व्यसनमुक्त मोहिमेच्याही एक एकंदरीत आम्हाला राखी बांधून आमच्या खांद्यावर एक वेगळी जबाबदारी टाकण्याचं काम आमच्या भगिनींनी, आमच्या ताईंनी आज केलेलं आहे. मी त्यांना विश्वास देतो की तुम्ही हातात दिलेलं निवेदन हे निश्चित पद्धतीने जास्त त्याच्यातून मार्ग काढून तुमचे प्रश्न लवकरात लवकर सोडवले जातील एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने हे देतो. परत एकदा पूर्ण प्रशासनाला आणि आपल्या सगळ्या जणांना स्वातंत्र्य दिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.